कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात headlines. One district one product award दोन हजार तेवीस चोवीस साठी देशातील साठ जिल्ह्यांच्या नामांकनात रत्नागिरी. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या इन्व्हेस्ट इंडियाच्या सहाय्यक व्यवस्थापकांकडून पडताळणी. मालवणमधील शिवपुतळ्यासाठी पाया उभारणी सुरुवात. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार करणार पुतळ्याचे काम. वरंध कुंभारकोंड येथून विद्युत ट्रान्सफॉर्मरची चोरी, अज्ञात चोरट्याविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. आणि परिवहन मंत्री सरनाईक यांचा लालपरीतून प्रवास, पनवेल डेपोचा घेतला आढावा. पाहुयात सविस्तर वृत्त. केंद्र शासनाच्या one district one product award दोन हजार तेवीस चोवीस साठी देशातील साठ जिल्ह्यांच्या नामांकनामध्ये आणि राज्यातील चौदा जिल्ह्यांच्या नामांकनामध्ये रत्नागिरीचा समावेश झाला. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या इन्व्हेस्ट इंडियाचे सहाय्यक व्यवस्थापक ताशी दोर्जे शेर्पा यांनी याबाबत बैठक घेतली, शिवाय पडताळणी देखील केली आहे. रत्नागिरी जिल्ह्याने केलेल्या कामगिरीबद्दल रत्नागिरी जिल्हा हापूस आंबा उत्पादनात देशात एक ब्रँड झालाय असे गौरवोद्गार त्यांनी काढले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. आंब्याबरोबरच काजू, नारळ, कोकम आणि मासे हे जिल्ह्याची उत्पादनं आहेत. दोन हजार अठरा साली हापूस आंब्याला जी I tag मिळालाय. राज्यामध्ये एकशे बासष्ट पूर्णांक आठ हजार हेक्टर क्षेत्रामध्ये आंबा क्षेत्र आहे. त्यातून चारशे त्रेसष्ट पूर्णांक सतरा हजार टन आंबा उत्पादन होते. तेच प्रमाण कोकण विभागात एकशे सव्वीस पूर्णांक एक्केचाळीस हजार हेक्टर लागवड क्षेत्रामध्ये दोनशे तेरा पूर्णांक सदतीस हजार टन आंबा उत्पादन होतो. तर एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सदुसष्ट पूर्णांक एकोणऐंशी हजार हेक्टर क्षेत्रामध्ये आंब्याची लागवड आहे. त्यातून एकशे तेवीस पूर्णांक सहा हजार टन आंबा उत्पादन होतो. दोन हजार बावीस तेवीसला कोकण विभागात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सदुसष्ट हजार सातशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रामध्ये आंब्याची लागवड करण्यात आली आहे. त्यामधून एक लाख तेवीस हजार आठशे मेट्रिक टन आंबा उत्पादन घेऊन रत्नागिरी प्रथम क्रमांकावर राहिला. दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस वर्षासाठी रत्नागिरी जिल्ह्यामधून आंबा निर्यात करून अनुक्रमे एकशे पंचेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव लाख आणि दोनशे पन्नास पूर्णांक शहाऐंशी लाख इतके उत्पन्न मिळाले. हापूस आंब्याची सर्वाधिक आयात करणारे देश कुवेत, संयुक्त अरब अमिराती, United Kingdom, Qatar, Oman, United State of America, Bahrain आणि कॅनडा आहेत. तत्कालीन पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याबाबत नेहमीच बैठका घेऊन मार्गदर्शन केले असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. या बैठकीला एम एस एम ईचे मिलिंद जोशी, डी आय सीचे व्यवस्थापक संकेत कदम, डॉक्टर विवेक भिडे आदी उपस्थित होते.
भारतात दरवर्षी सव्वीस डिसेंबर रोजी वीर बाल दिवस साजरा केला जातो. हा दिवस शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांच्या चार वीर पुत्रांच्या साहसाच्या आणि अद्वितीय बलिदानाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. हा दिवस गुरुजींचे दोन पुत्र जोरावर सिंग आणि फतेह सिंग यांच्या बलिदानाला समर्पित आहे. वीर बाल दिवस निमित्ताने रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी राहुल गायकवाड यांनी साहेबजादे बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय. मालवणच्या राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा नव्याने उभारण्यात येणार आहे. या कामाच्या फाउंडेशनची खोदाईची सुरुवात करण्यात आली आहे. राजकोट येथे छत्रपतींचा तब्बल साठ फूट उंच पुतळा उभारण्यात येत असून त्याचं काम प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना देण्यात आलंय. यासाठी राज्य सरकारने वीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
घटनेकडे पाहता.
खरंच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पूर्णाकृती पुतळा परत एकदा पुनर्उभारणी होते, ही खरं म्हणजे प्रत्येक शिवप्रेमींसाठी ही एक अत्याधिक आनंदाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने नेव्ही डेच्या माध्यमातून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर जी घडलेली घटना होती, जो हा पुतळा जो अचानक कोसळला गेला, खरंच म्हणजे घटना दुर्दैवी होती. लोकांच्या भावना पण अगदी शिवप्रेमी म्हणून आमच्या सर्वांच्या भावना उद्विग्न झालेल्या होत्या. पण ह्या सगळ्यावर जेव्हा एखाद्या राज्य शासनाकडनं एक चांगली गोष्ट घडली की अगदी हा घटना घडल्यानंतरच अगदी त्यांनी त्या पुतळ्याच्या पुनर्उभारणीची सुरुवात पण केली आणि आज आम्ही प्रत्यक्ष ह्या कामाच्या उभारणी स्थळी आल्या असताना असं लक्षात येत आहे की ह्या सगळ्या इलेक्शन पिरियड संपल्यानंतर, आचारसंहिता पिरियड संपल्यानंतर परत एकदा हा पुतळ्याची उभारणी सुरू होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी म्हणजे राम सुतार ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि जगभरामध्ये जे जे काय पुतळे उभारणी केली त्यामध्ये त्यांचा प्रचंड दांडगा अनुभव आहे. अशा व्यक्तीकडे हे काम देऊन खरंच राज्य सरकारने आमच्या शिवप्रेमींच्या भावना ह्या अगदी उंचावल्या आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की येणारा जो पुतळा असेल तो निश्चितच महाराजांच्या कार्याला प्रेरित करणारा असेल आणि त्याच्यातून ह्या भागाचं, सिंधुदुर्गाचं आणि ह्या भारतामध्ये एक वेगळेपण जाणवेल आणि पर्यटनासाठी पण वाव मिळेल आणि असंख्य शिवप्रेमींसाठी एक शिवप्रेम जागृत करणारा हा पुतळा ठरेल.
रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील ग्रामीण भागात नागरिकांना विश्वासात न घेता महावितरण विभागाकडून प्रीपेड मीटर बसवण्याचं काम सुरू होतं. याबाबत तालुक्यातील शेतकरी संघटनांनी आवाज उठवून प्रीपेड मीटर बसवण्याचं काम थांबवा, अन्यथा महावितरणच्या विरोधात मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या महावितरण विभागानं नरमाईची भूमिका घेत शेतकरी संघटनेला चर्चेचं आमंत्रण दिलं होतं. तळा महावितरणच्या कार्यालयात बुधवारी झालेल्या चर्चेमध्ये महावितरणचे कार्यकारी अभियंता डालू तसेच उपअभियंता घेवारे यांनी शेतकरी संघटनेला महावितरण कोणतेही प्रीपेड मीटर लावणार नाही आणि जे नादुरुस्त मीटर आहेत तेच बदली केले जातील या संदर्भातील लेखी पत्र देत शेतकरी संघटनेतर्फे करण्यात येणारा मोर्चा रद्द करण्याची विनंती केली. शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य झाल्यामुळे शुक्रवारी होणारा मोर्चा रद्द करण्यात आल्याचं शेतकरी संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत राऊत यांनी जाहीर केलं. या बैठकीला शेतकरी संघटनाचे तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून महाड शहरातील घरफोडी चोरीच्या घटना ताज्या असतानाच चोरांनी आता आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवलाय. महाड तालुक्यातील वरंध कुंभारकोंड येथील बाळकृष्ण धनावडे यांच्या शेतातील लोखंडी पोलवरील विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याची तार, ऑइल अशा वस्तू अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या असून या अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भारतीय विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम एकशे छत्तीस प्रमाणे Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील आणि ग्रामीण भागातील वाढत्या चोऱ्यांमुळे पोलिसांसमोर आता मोठं आव्हान उभं राहिलंय. असं असताना अनेक वेळा झालेल्या चोऱ्यांसंदर्भात का सुगावा लागत नाहीये असा सवाल महाड तालुक्यातील नागरिकांना पडलाय. रायगड जिल्ह्यातल्या महाड एम I D C मधील आमशेत गावाच्या हद्दीमध्ये महाडकडून दापोली माघरून गावच्या दिशेनं जात असताना दुचाकीस्वाराने विद्युत खांबाला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार संतोष दगडू जाधव राहणार पोलादपूर याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अतिवेगाने दुचाकी चालवत असल्यानं हा अपघात झाला असल्याचं बोललं जात आहे. महाड एम I D C police ठाण्याचे पोलीस हवालदार आर के गोरेगावकर या घटनेचा पुढील तपास करतात. महाड एम I D सीमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य असल्याने हे अपघात होत आहेत असे स्थानिक नागरिकांमधून बोलले जात असताना महाड एम I D सीचे अधिकारी आणि ठेकेदार याकडे का लक्ष देत नाहीत असा सवाल आता स्थानिकांना पडलाय. मुंबई गोवा महामार्गावरील अंजणारी घाट हा अपघातांचा हॉटस्पॉट ठरतोय. अंजणारी घाटात कार, टेम्पो आणि कंटेनरचा एक विचित्र अपघात झालाय. या अपघातात सहा जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. अंजणारी घाटातील तीव्र उतारामुळे हे अपघात होत असल्याचं आता बोललं जात असून घाटातील रखडलेल्या चौपदरीकरणाचा रस्ता पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होतीये. uddhav thackeray गटाचे नेते उदय बने यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतली. उदय सामंत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत पाली इथल्या निवासस्थानी उदय बने यांनी मंत्री उदय सामंत यांची भेट घेतली आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने उदय बने यांनी बंडखोरी केली होती. त्यानंतर बने यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात वेगळ्या समीकरणाची चर्चा रंगली आहे.
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अचानक पनवेल एस टी बस डेपोला भेट दिली आणि तेथील परिस्थितीचा आढावा घेतला. कोकणात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाचा असलेल्या या बस डेपोमधील विविध समस्या आणि त्रुटी मंत्री सरनाईक यांनी समजून घेतल्या. पनवेल बस डेपो ही बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर या तत्वावर उभारण्याचं काम सहा वर्षांपूर्वीच मंजूर झालं होतं, मात्र अद्यापही या कामाला पूर्णत्व आलेलं नाही. या रखडलेल्या प्रकल्पामुळे प्रवाशांना बस सेवांचा सामना करताना मोठ्या अडचणी येत आहेत. या प्रकरणावर नाराजी व्यक्त करताना मंत्री सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून या प्रकल्पाच्या प्रगतीचा सविस्तर अहवाल मागवलाय. मंत्री सरनाईक यांनी या भेटीत केवळ पनवेलच नाही तर राज्यातील इतर एस टी डेपोची परिस्थिती देखील दयनीय असल्याचं नमूद केलंय. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना प्रलंबित प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पनवेल ते खोपोली दरम्यान लालपरीचा स्वतः तिकीट काढून प्रवास केलाय.
खूप साऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये अवस्था अतिशय दारुणच आहे. हे जरी आपल्या रायगड जिल्ह्यातलं महत्त्वाचं स्थानक जरी असेल तरी ठिकठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु प्रश्न मात्र सारखे आहेत. प्रामुख्यानं महिला शौचालयाचे प्रश्न, पुरुष शौचालयाचे प्रश्न, थंड पाण्याची पिण्याची व्यवस्था, गरम पाण्याची आंघोळीची व्यवस्था, स्वच्छतागृहाचं म्हणजे ज्या पद्धतीनं स्वच्छता हवी आहे तशा प्रकारची कुठेही दिसत नाही आहे. अनेक प्रश्न ह्या प्रवाशांचे सुद्धा मी ऐकलेले आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा ऐकलेले आहेत. त्यामुळे सिमिलर परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आहे. परंतु हा म्हणजे मी आल्यानंतर आश्चर्य आश्चर्यचकित झालो की अतिशय मोक्याच्या ठिकाणी जवळजवळ छत्तीस हजार मीटरची जागा आपली ही आहे. त्यापैकी चौतीस हजार पाचशे मीटर जागा ही आपल्या ताब्यात आहे. दीड हजार मीटर जागा अजूनपर्यंत ताब्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बी ओ टी तत्वावर हे जे एस टी स्थानक आहे ते दिलेलं आहे ठेकेदाराला, परंतु त्या बाबतीत जी माहिती मी आता घेतोय, परंतु यू डी सी पी आरचा जो नियम आला आहे आता वर्षभरापूर्वी जे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी नगरविकास मंत्री त्यांच्याकडे हो ती जबाबदारी होती, त्यामुळे यू डी सी पी आरच्या तरतुदीनुसार प्रत्येक मोकळ्या भूखंडावर अतिशय चांगल्या प्रकारचा एफ एस आय, म्हणजे काही काही ठिकाणी तर बिल्डर तो वापरू शकत नाही एवढा एफ एस आय दिला जातो. ह्या ठिकाणी काही अडचणीसुद्धा निर्माण झाल्या तसं मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आता एअरपोर्ट ऑथॉरिटीनं हाईट रिस्ट्रिक्शन ठेवलेलं आहे, त्यामुळे परमिशनसुद्धा उंचीच्या इमारतींना मिळाली नाही. तर त्या सगळ्या ज्या समस्या आहेत हे बघून मी पुढल्या महिन्यामध्ये ह्या ठेकेदार, आमचे संबंधित अधिकारी आणि त्यांच्या काही अडचणी आहेत का ह्या संदर्भात एक बैठक आमच्या मंत्रालयामध्ये लावू.
मांडवी समुद्र किनाऱ्यावर वाळू शिल्पकार अमित पेडणेकर यांच्या सहकार्यांनी मंत्री उदय सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त वाळू शिल्प तयार केले. यावेळी मंत्री उदय सामंत यांचा केक कापून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. अत्यंत कमी वेळामध्ये खूप मेहनतीनं अमित पेडणेकर त्यांच्या सहकाऱ्यांसह त्यांनी देखणे कलाकृती तयार केली.
प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची हे ब्रीद घेऊन जीवन विद्या मिशन विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत आहे. सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जनशताब्दी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. त्याच अनुषंगाने रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील घाणेकुंट गवळीवाडी येथे जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्राचा उद्घाटन सोहळा अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात आला. तसेच रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी हरिपाठ, नामसंकीर्तन, विश्वप्रार्थना आदींचे आयोजन चिपळूण येथील सह्याद्री शिक्षण संस्थेच्या पटांगणावर करण्यात आले. तरी जीवन विद्या मिशन आयोजित या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं आवाहन प्रबोधक प्रल्हाद वामनराव पै जीवन विद्या मिशन यांच्या वतीनं करण्यात आलंय.
तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असा दिव्य संदेश देणारे विश्वसंत ज्ञान महर्षी सद्गुरू श्री वामनराव पै यांचे सुपुत्र प्रल्हाद वामनराव पै यांचं आगमन आपल्या कोकणामध्ये होत आहे. ज्ञानगुरु प्रल्हाद वामनराव पै यांचं आगमन पूर्ण कोकणामध्ये आपल्या खेड घाणेकुंट ज्ञानसाधना केंद्राचं उद्घाटन प्रल्हाद वामनराव पै यांच्या हस्ते होणार आहे. तर त्याचप्रमाणे अठ्ठावीस तारीख आणि एकोणतीस तारखेला असं दोन दिवस त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. अठ्ठावीस तारखेला ज्ञानसाधना केंद्राचं उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. एकोणतीस तारखेला सावर्डे या ठिकाणी सह्याद्री शिक्षण संस्थेचं मैदान या ठिकाणी विश्व प्रार्थना एक सुदर्शन चक्र ह्या विषयावर प्रल्हाद वामनराव पै मार्गदर्शन करणार आहेत आपल्या संपूर्ण कोकणवासियांसाठी. तर सगळ्यांना सुवर्ण संधी आहे, आपण ह्या संधीचा अवश्य लाभ घ्या आणि सहकुटुंब सहपरिवार आपण अवश्य या दोन्ही कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असं मी आपणास नम्र विनंती करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथील तहसीलदार कार्यालयात अखिल भारतीय ग्राहक पंचायत खेड शाखा आणि तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त सहकार्याने चोवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित ग्राहक मेळाव्यात खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तहसीलदार सोनावणे यांच्यासह अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे कोकण प्रांत कार्यकारिणी सदस्य श्रीकांत चाळके, तालुका अध्यक्ष दिवाकर प्रभू, कोषाध्यक्ष सचिन मोरे, अजित तटकरे, संघटन मंत्री राजश्री पाटणे, ज्येष्ठ सल्लागार इक्बाल फकी, ग्राहकचे तालुका सचिव विजय येरुणकर, जिल्हा सदस्य दिनकर चव्हाण, पुरवठा निरीक्षक पुरवठा अधिकारी श्रीमती ढवळ मॅडम, ग्राहक पंचायतीच्या मनीषा दळवी, किशोर साळवी, राजेंद्र दळवी, ग्राहक पंचायतचे सदस्य आणि महिला ग्राहक उपस्थित होते. जागतिक बाजारपेठेमध्ये ग्राहकाला मोठे महत्त्व आहे. ग्राहकाला आपल्या अधिकाराची आणि हक्काची जाणीव निर्माण करून देण्यासाठी ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करणे आवश्यक आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायत हे काम जोमानं करीत आहे. यापुढेही ग्राहक पंचायतीने ग्राहकांमध्ये जागृती करावी असे आवाहन खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी केले.
यावेळी ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांनी उपस्थित ग्राहकांना जागतिक बाजारपेठेत ग्राहकांचे स्थान महत्त्वाचे असल्याचं सांगत त्यांनी ग्राहकांचे अधिकार, कायदे, कर्तव्य याविषयी माहिती दिली. ग्राहकांनी नियम समजावून घ्यावेत, घाबरून जाऊ नये असंही त्यांनी सांगितलं. तर प्राचार्य कांबळे यांनी जागतिक अर्थव्यवस्थेतील ग्राहकांच्या अधिकाराचे होणारे अवमूल्यन आणि त्यावर उपाययोजना याविषयी माहिती दिली. रायगड जिल्ह्यातल्या पेण एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बापूसाहेब नेने, शुभांगी नेने आणि संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांसह संस्थेचे उपाध्यक्ष तथा खजिनदार संजय कडू, सचिव सुधीर जोशी, इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष प्रशांत ओक, प्राचार्य रोहिणी म्हात्रे, शिक्षक प्रतिनिधी भारती महाडिक, विद्यार्थी प्रतिनिधी ओंकार मोकल, माही वडके आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या फुणगे या सात वर्षीय विद्यार्थिनीने महाराष्ट्रातील एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर उंची असणाऱ्या कळसुबाई हा सर्वाधिक उंच शिखर चढून विक्रम केल्याबद्दल विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी शैक्षणिक गौरव करण्यात आले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य रोशनी म्हात्रे यांनी केले.
एक नंबरचं स्कूल आहे. आपण स्वतः म्हणणं योग्य नाही, पण ज्यावेळी नर्सरीची ऍडमिशन घेताना आदल्या दिवशी रात्रीपासून पालकांची लाईन लागते, तेच सगळं आपल्या या शाळेचं यश आणि पॉप्युलॅरिटी ते तेच सांगून जातं. स्वतःहून आपल्याला आम्हाला आपण तोंडाने सांगायला लागत नाही की we are the best in Pen. तर अशा या शाळेचे आपण सर्वजण विद्यार्थी आणि विशेषतः पालकांचा मुद्दाम कौतुक करेन की आत्ता जो अहवाल वाचला गेला गेल्या वर्षीच्या ज्या आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती झाली त्याबद्दल, तर पालकांचं देखील मी मुद्दाम इथे अभिनंदन आणि कौतुक करेन की मला आता मी गेली बारा वर्ष अध्यक्ष आहे. बरीचशी मंडळी आमचं बापू काका नंतर बापू काका नेने आणि आमचे बाळासाहेब जसे जुने हे आहेत, त्यांनी बघितलं असं, पण गेल्या आर्थिक सॉरी गेल्या अकॅडमिक इयरमध्ये पालकांशी आम्हाला कमीत कमी वेळा बोलावं लागलं. त्यामुळे हे पालकांना मी जे सहकार्य आम्हाला आपण सर्वांनी करत असताना यापुढे कराल त्याबद्दल आधीच आपले आभार मानतो.
नुकत्याच झालेल्या पन्नासाव्या golden jubilee anniversary Goshin Ryu karate federation Malaysia आयोजित कराटे स्पर्धा ब्लॅक बेल्ट परीक्षा पंचपरीक्षा संपन्न झाली. या स्पर्धा अकरा डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीत मॅटावॉर हॉटेल सिल्का कोलालमपूर मलेशिया येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत राजू कोळी यांनी मास्टर काता सोचिन आणि गोजू शिओशो सादर करून ग्रँडमास्टर सोके क्लेमन्सू, प्रमुख परीक्षक आणि पाच इतर परीक्षक यांच्यावर प्रभाव पाडून परीक्षेत वयाच्या एकसष्टाव्या वर्षी सहा डिग्री ब्लॅक बेल्ट परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तसेच त्यांनी पंचपरीक्षा देखील उत्तीर्ण केली. राजू कोळी हे गोशिनरियू कराटे असोसिएशन इंडियाचे अध्यक्ष आहेत. त्यांना सिहान वसंतन K W K F licence coach Singapore, Malaysia, Indonesia, Vietnam, Jakarta इंडियाचे गोशिनरियूचे कोच यांनी मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य केले. तसेच सिहान राजू कोळी, गोपाल म्हात्रे सेन्साय, राकेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित घरत याने उत्तम कामगिरी करत या स्पर्धेत कांस्य पदक पटकावले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.